श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकाच्याच देवघरामध्ये मूर्ती या असतात आणि आपण भगवंताची अगदी मनापासून आणि श्रद्धेने पूजा सेवा करत असतो. अगदी आपल्या घरामध्ये एखादी जर मूर्ती आपल्याकडून तुटली तर आपल्याला देखील वेदना होत असतात आणि आपल्याला देखील वाईट वाटत असतं, कारण की त्या भगवंताशी आपलं एक वेगळं नातं तयार झालेलं आहे. आपल्या सुख असेल किंवा दुःख असेल त्याबाबत देखील आपण आपल्या भगवंताला सांगत असतो. मग तुमचं इष्टदैवत कोणतंही असो, तुम्ही कोणत्याही देवतांना मानत असा, मग स्वामी समर्थ महाराजांसोबत आपण अगदी रडतो, भांडतो, प्रत्येक गोष्टीसाठी हट्ट देखील करत असतो. असं प्रत्येकाचं भगवंतासोबत वेगवेगळं नातं हे असतंच आणि ते असायला देखील पाहिजे. वास्तुशास्त्रात पूजाघरात मूर्ती कशा प्रकारे ठेवाव्यात हे स्पष्टपणे सांगितले आहे. जर आपण या नियमांचे पालन करत देवी देवतांची पूजा केली तर आपले जीवन निश्चित सुखमय होईल. पण चुकीच्या पद्धतीने मूर्ती ठेवणे, पूजाशास्त्रानुसार विधी न पाळता पूजा करणे, विचित्र आकाराच्या मूर्तीची स्थापना करणे, पूजाघरात देवी देवतांशिवाय इतर मूर्ती ठेवणे अशा छोट्या छोट्या चुकासुद्धा आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. शास्त्रानुसार काही देवी देवतांच्या मूर्ती पूजाघरात ठेवू नये, कारण यांच्या पूजेसाठी कठोर नियम असतात आणि सर्वसामान्य माणसाला ते पाळणे कठीण होते. त्यामुळे शास्त्रांमध्ये काही मूर्ती घरात ठेवण्यास मनाई केली आहे. काही लोक अज्ञानाने किंवा न कळत अशा मूर्ती पूजाघरात ठेवतात, ज्याचा अशुभ परिणाम त्यांच्या जीवनावर होतो. काही देवी देवतांची पूजा तांत्रिक साधना आणि अघोरी विद्याद्वारे केली जाते आणि तांत्रिक पूजा घरात करता येत नाही, त्यामुळे अशा मूर्ती घरामध्ये ठेवू नये. तसेच वास्तुशास्त्रानुसार देवी देवतांच्या मूर्ती घरात ठेवताना त्याच्या स्वरूपावरही विशेष लक्ष देणे गरजेचं आहे. प्रत्येक देवी देवता एका विशिष्ट रूपातच पूजले पाहिजेत, तेव्हाच त्यांचे शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. मग आता देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवू नये, कोणत्या मूर्ती अशुभ परिणाम देतात, तसेच कोणत्या मूर्ती शुभ फळ देतात याचबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. घरात नियमितपणे पूजापाठ केल्याने घरात सुख शांती नांदते आणि सर्व नकारात्मकता दूर होते. पण हे तेव्हा शक्य आहे जेव्हा आपल्या घरात ठेवलेले आपले मंदिर वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला आणि योग्य प्रकारे ठेवलेले असेल. जर मंदिराची दिशा आणि स्थिती चुकीची असेल तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या जीवनावर आणि घराच्या सौख्यावर होतो. म्हणूनच आज आपण जाणून घेऊया की वास्तुशास्त्रानुसार पूजाघर कसे असावे, पूजाघरात मूर्तींची स्थापना कशी करावी आणि कोणत्या मूर्ती पूजाघरात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार पूजाघराचे एक ठराविक स्थान आणि दिशा असते. पूजाघर हे नेहमी ईशान्य दिशेला असले पाहिजे. ईशान्य दिशेला सर्वाधिक सकारात्मक ऊर्जा असते. तसेच या दिशेला पूजाघर बनवल्यास आणि पूजा केल्यास अत्यंत शुभ फळ प्राप्त होते. वास्तुशास्त्रानुसार पूजाघर नेहमी स्वच्छ ठेवायला पाहिजे. पूजाघरात तुटलेले सामान, जुने कपडे, जुनी भांडी, चामड्यापासून बनवलेल्या वस्तू ठेवू नये.
याचा पूजाघराच्या ऊर्जेवर नकारात्मक परिणाम होतो. पूजाघरात नेहमी दिवा लावला पाहिजे. रोज सकाळी आणि संध्याकाळी पूजाघरात दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहते. ज्या ठिकाणी पूजाघर असते त्या ठिकाणी स्नान न करता जाऊ नये आणि मंदिरातील देवतांना स्नान न करता स्पर्श करू नये. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाच्या वेळी मंदिर वस्त्राने झाकून ठेवावे, त्यामुळे पूजाघराची पवित्रता टिकून राहते. भगवान गणपती हे प्रथम पूजनीय देव आहेत. कोणतेही कार्य सुरू करण्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. पूजाघरात एकच गणपतीची मूर्ती असावी, एकापेक्षा जास्त गणपतीच्या मूर्ती ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार गणपतीला माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते, त्यामुळे गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या डावीकडे ठेवावी तर सरस्वतीला लक्ष्मीच्या उजव्या बाजूला ठेवावी. गणपतीची मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची नसावी. तसेच देवघरामध्ये उभ्या गणपतीची मूर्ती ठेवणे देखील टाळावे. बसलेल्या स्थितीत आणि आशीर्वाद देणाऱ्या मुद्रा असलेली गणपती मूर्ती ही शुभ मानली जाते. तसेच माता लक्ष्मी धन, संपत्ती आणि समृद्धी प्रदान करणारी देवी आहे. ज्या ठिकाणी तिचा वास असतो तेथे कधीही दारिद्र्य येत नाही. पूजाघरात माता लक्ष्मीची मूर्ती असावी, पण ती नेहमी बसलेल्या स्थितीतच असावी. उभी असलेली माता लक्ष्मीची मूर्ती ठेवू नये. कमळावर विराजमान असलेली माता लक्ष्मीची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. माता लक्ष्मीच्या मूर्तीसोबतच हत्तीची मूर्ती ठेवणे देखील अत्यंत शुभ फळ देणारे असते असे म्हणतात. शास्त्रानुसार माता लक्ष्मी तिथेच वास करते जिथे भगवान विष्णू असतात. म्हणून माता लक्ष्मीच्या मूर्तीसोबतच भगवान विष्णूंची मूर्ती ठेवणे लाभदायक असते. लक्ष्मी नारायणाची पूजा नेहमी तुळशी आणि अखंड तांदळाने करावी. तुटलेल्या तांदळाचा वापर आपण करू नये. तसेच पूजाघरात शिवलिंग असणे आवश्यक आहे. शिवलिंग मोठे नसावे. जर तुम्ही रोज शिवलिंगावर जल अर्पण करू शकत असाल तरच घरात शिवलिंग ठेवावे. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर शिवलिंग ठेवू नये. शिवलिंगावर रोज जल आणि दूध अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही शिवलिंग ठेवू शकत नसाल तर भगवान शिव, माता पार्वती आणि गणपतीची एक मूर्ती पूजाघरात ठेवावी. त्यामुळे संपूर्ण कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहते. अगदी आपण भगवान भोलेनाथांचा हा फोटो हा एकच फोटो असणारा चुकूनही ठेवायचा नाही, तर परिवारासोबत असणारा फोटो ठेवावा. यामुळे कुटुंबात सुख, शांती, समृद्धी येत असते. तसेच पूजाघरात भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी यांची मूर्ती एकत्र ठेवावी. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम आणि विश्वास दृढ होतो. राधा आणि कृष्ण यांचे नाते प्रेमाचे प्रतीक मानले जाते. यांची मूर्ती ठेवल्यास घरातील वाद दूर होतात आणि धनधान्याची वृद्धी होते. शिवलिंग आणि भगवान विष्णूंची मूर्ती एकत्र ठेवू नये, कारण दोघांच्या पूजेची पद्धत वेगवेगळी आहे. भगवान शिव यांना तुळशीपत्र अर्पण केले जात नाही, तर भगवान विष्णू तुळशीपत्राशिवाय कोणताही नैवेद्य स्वीकारत नाही. म्हणूनच श्री हरिविष्णू आणि महादेव यांची मूर्ती आपण एकत्रितपणे ठेवायची नाही. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची तिन्ही मूर्ती एकत्र पूजाघरामध्ये ठेवू नये. घरात अन्य ठिकाणी त्यांची प्रतिमा लावली जाऊ शकते, पण पूजाघरामध्ये या तिघांची मूर्ती आपण एकत्र असेल अशी मूर्ती ठेवायची नाही.
पूजाघरात ब्रह्मदेवाची मूर्ती ठेवणे वर्ज्य मानले जाते. तसेच पती पत्नीच्या शयनकक्षात हनुमानजीची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवू नये. जर एखादी व्यक्ती अविवाहित असेल तर ती आपल्या खोलीत हनुमानजीची मूर्ती ठेवू शकते. मात्र विवाहानंतर हनुमानजींची मूर्ती किंवा प्रतिमा शयनकक्षात ठेवू नये. हनुमानजी ब्रह्मचारी असल्यामुळे त्यांची स्थापना अशा ठिकाणी करू नये जिथे दाम्पत्य जीवन व्यतीत केले जाते. पती पत्नीच्या शयनकक्षात श्रीकृष्ण आणि राधाजींची प्रतिमा ठेवावी. यामुळे घरात प्रेम वाढत असते. तसेच पूजाघरात कधीही मृत पूर्वजांची प्रतिमा ठेवू नये. आपले मृत पूर्वज देवता नाही, त्यामुळे त्यांचा फोटो आपल्याला घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. मृत पूर्वजांची पूजा पितृपक्षामध्ये देखील करायची आहे. तसेच पूजाघरामध्ये आपल्याला काही मूर्ती ठेवायच्या नाही. राहू, केतू, शनिदेव, महाकाली यांची प्रतिमा किंवा मूर्ती पूजाघरात ठेवू नये. हे सर्व उग्र देवतांच्या श्रेणीत येतात. त्यांची पूजा तंत्रसाधनेद्वारे केली जाते. ती अत्यंत कठीण असते. सामान्य व्यक्ती पूर्ण विधीने त्यांची पूजा करू शकत नाही. चुकीच्या पद्धतीने पूजा केल्यास अशुभ परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे पूजाघरात या देवतांच्या मूर्ती किंवा प्रतिमा ठेवू नये. मात्र तुम्ही मानस पूजा करू शकता, म्हणजेच मनोमन त्यांच्या मंत्राचा जप करून त्यांना प्रसन्न करू शकतात. उग्र स्वरूपातील कोणत्याही देवतेच्या प्रतिमा किंवा मूर्ती पूजाघरात आपल्याला ठेवायच्या नाही. देवी देवतांच्या मूर्ती प्रसन्न मुद्रेत असाव्या आणि आशीर्वाद देणाऱ्या असाव्यात. युद्ध किंवा लढाई दर्शवणाऱ्या प्रतिमा देखील पूजाघरात ठेवणे वर्ज्य मानले जाते. पूजाघर नियमितपणे स्वच्छ करावे, जेणेकरून त्याचे वातावरण पवित्र राहील. पूजाघर कधीही अस्वच्छ ठेवू नये, कारण तेथे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावरती होतो. तुमच्याकडे वेळ कमी असल्यास फक्त एकच मूर्तीची पूजा करा, जी तुमची आराध्य मूर्ती किंवा कुलदेवतेची असावी. पूजाघरात खूप मूर्ती ठेवल्यास आणि त्या सर्वांची पूजा योग्य प्रकारे न केल्यास देवी देवतांचा देखील अपमान हा होत असतो. तसेच योग्य दिशेने आणि शुद्ध भावनेने केलेली पूजा केवळ आपले जीवन सुख समृद्धीने भरतेच, पण आपल्या घरातील प्रेम, शांती आणि आनंदही टिकवते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.